Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
ऑपरेशन थंडर अंतर्गत नागपूर पोलिसांची मोठी कारवाई, 43 लाखांचा मुद्देमाल जप्त. नागपूर शहराचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांच्या नेतृत्वात सुरू करण्यात आलेल्या ऑपरेशन थंडर या विशेष मोहिमेअंतर्गत अंमली पदार्थ व तंबाखूजन्य वस्तूंविरोधात मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यात आली आहे. या मोहिमेतील मिशन एक्स अंतर्गत शहरातील विविध 16 ठिकाणी एकाच वेळी धाड टाकण्यात आली. यामध्ये ई सिगारेट, हुक्का पॉट, हुक्का फ्लेवर व त्यासंबंधी इतर साहित्य पोलिसांनी जप्त केले. या कारवाईतून एकूण 43,37,448 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे, ज्यामध्ये मोबाईल फोन, मोपेड वाहन आणि हुक्का साहित्य यांचा समावेश आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित आरोपी विरुद्ध इलेक्ट्रॉनिक ई सिगारेट प्रतिबंध अधिनियम 2019, कोटपा कायदा, प्रतिबंधित सुगंधित तंबाखू कायदा आणि भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या कारवाई दरम्यान फक्त कठोर पोलीस कृतीच नव्हे, तर जनजागृतीलाही विशेष प्राधान्य देण्यात आले आहे. नागपूर पोलीस आयुक्तालयाने नागरिकांना अशा घातक वस्तूंमुळे होणाऱ्या आरोग्यविषयक आणि सामाजिक परिणामांविषयक जागरूक करण्यासाठी विशेष मोहीम राबवली आहे. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर, नागपूर.
आम्ही जवळपास 150 आमच्या स्टाफ आणि 25 अधिकारी याच्यात आम्ही नेमले होते आणि हे सगळे जसं मी सांगितलं वेगवेगळे स्पॉट्सवर त्यांना आम्ही जे लेटर्स होते, SOP जी होती, हे सगळी दिली. ओनर आहे टेक्सासचे, त्याचे नाव आलेलं आहे आमच्या समोर आणि ते याच्यात डेफिनेटली ते दिसत आहे, ते याच्यात इन्व्हॉल्ड आहे, मुख्य सूत्रधार आहे आणि ते आपण आता त्यांच्याही विरुद्ध कारवाई आमची चालू आहे. त्याला मेन आरोपी पण आपण केलेले आहे आणि या अनुषंगाने पुढची आमची इन्व्हेस्टिगेशन कसे कसे पोहोचवतो आता मी त्याच्याबद्दल जात बोलत नाही, कारण ते आता पुढची शृंखलामध्ये तोही आमची कारवाई चालू आहे. परंतु येस, फार मोठी संख्यामध्ये लोक त्याला बोलवत होते किंवा तिथे जाऊन कालही ज्यावेळेस आमची रेड चालू होती त्यावेळेसही काही युवा मंडळी तिथे येत होती, विचारत होती की कुठे मिळेल, कसे मिळेल. हे सगळं हे आहे. हे लिंक तोडण्यासाठी आपण जे 1-1.5 महिना याच्यात गेला, परंतु एक सक्सेसफुल जे आपण कारवाई केलेली आहे ते अप्रिशिएबल आहे. आणि हाच आमचा हेतू होता की याची सप्लाय आणि जे वापरणारे आहेत त्याचे पर्यंत पोहोचणे आणि मेन जो मुख्य सूत्रधार आहे त्याच्या, कारण थातूर मातूर एखादी रेड केली तर त्याच्या इतका इम्पॅक्ट होत नव्हता, म्हणून आपण याच्यात परफेक्ट ही कारवाई याच्यात केली. 26 आरोपी याच्यात ताब्यात आपण घेतलेले आहे आणि त्यांचे बाकी जे इन्व्हेस्टिगेशन मध्ये पेपर्स वगैरे होते तेही आपण सगळे घेतले ताब्यात.
Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.